Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये.
राम म्हणजे कोण? पंतप्रधान मोदींनी उलगडला प्रभू श्रीरामांचा अर्थ. मराठा आरक्षण मिळाल्यावर अयोध्येला जाणार, मनोज जरांगेंची घोषणा. उद्धव ठाकरेंनी केले स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाला अभिवादन, फुलांची उधळण करत ठाकरेंचे स्वागत. मीरा रोडमध्ये दोन गटात मिरवणुकीदरम्यान वाद, वाहनांची तोडफोड, सध्या परिस्थिती नियंत्रणात. सूरज चव्हाण यांचा ईडी कोठडीतील मुक्काम वाढला, 25 जानेवारीपर्यंत तपास यंत्रणेच्याच ताब्यात ठेवण्याचे निर्देश. राम मंदिर झालंय, आता रामराज्यही आणा, प्राणप्रतिष्ठापनेनंतर सरसंघचालकांचे आवाहन. मनोज जरांगेंच्या आंदोलनात चक्क मदरशावर फडकवले भगवे झेंडे, हिंदू मुस्लिम एकतेचे संदेश. उपराजधानी राममय, केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी घेतले ऐतिहासिक पोद्दारेश्वर राम मंदिराचे दर्शन. प्रभू रामलल्ला आता तंबूत राहणार नाहीत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. जे रामाचे नाहीत ते कामाचे नाहीत, त्यांना सद्बुद्धी मिळो, मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांवर टीकास्त्र. आज कारसेवकांचे आत्मे सुखावले, 32 वर्षांनी शरयू नदी हसली, जय श्रीराम, राज ठाकरेंचं वक्तव्य. मीरा रोड प्रकरणी आतापर्यंत 10 जणांना अटक, परिस्थिती नियंत्रणात. आता आरक्षणातच माझा राम आणि मुंबई हीच अयोध्या, मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर किरण माने यांची पोस्ट. ज्या क्षणासाठी 20व्या वर्षी तुरुंगात गेलो तो आजचा दिन परमभाग्याचा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरेंचे नाशिकमध्ये आगमन, कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत, काळाराम मंदिराचे घेतले दर्शन. शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते छत्रपती संभाजीनगर येथील श्रीराम मंदिरात आरती संपन्न. अयोध्येतील श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेच्या ऐतिहासिक दिनी सायन येथे भव्य रांगोळीतून भावना प्रदर्शन. अयोध्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अमरावतीमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. राणा दाम्पत्याच्या उपस्थितीत हनुमान चालिसा पठण. ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयाजवळ राम मंदिर प्रतिष्ठापनानिमित्त पेढे वाटून जल्लोष साजरा. फेब्रुवारीत न्यूझीलंडमध्ये प्रदर्शित होणार सत्यशोधक चित्रपट. श्रीरामांच्या भजन कीर्तनात पंकजा मुंडे तल्लीन.
अयोध्येतील राम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त नागपुरात तृतीयपंथी यांच्याकडून भजन सादर. छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन मुस्लिम गटांमध्ये दगडफेक, पोलिसांनी परिस्थिती आणली आटोक्यात. भगवे कपडे, गळ्यात रुद्राक्षाची माळ, सोबत रश्मी ठाकरेंची साथ, उद्धव ठाकरे प्रभू श्रीरामचरणी लीन.
सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.